नमस्कार मित्रांनो, स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर गार्लिक ब्रेड. चला तर मग सुरुवात करूया. 12 लसणाच्या पाकळ्या, बटर, कोथिंबीर, शेजवान चटणी, चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो. कढईमध्ये बटर घालून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या पण घालून घेऊया. लसणाच्या पाकळ्यांना छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. त्याने गार्लिक बटर छान तयार होते. इथे मी 50 ग्रॅम बटर घेतलेले आहे आणि लसणाच्या पाकळ्या आपण घालून घेऊया. थोडं चिली फ्लेक्स घालूया, ऑर्गॅनो घालून घेऊया आणि 1 चम्मच शेजवान चटणी घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अलगद अशा हाताने मिक्स करून घेऊया. शेजवान चटणीमुळे गार्लिक बटरला छान चव येते. आता आपले गार्लिक बटर तयार झाले आहे. आता आपण मसाला पनीर बनवूया. लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, 100 ग्रॅम पनीर मी इथे घेतलेले आहे. हे सगळे मसाले आपण पनीरमध्ये ॲड करून घेऊया. हे पनीर आपण अलगद हाताने असं छान मिक्स करून घेऊया आणि 15 मिनिटांसाठी आपण ह्यांना झाकून ठेवूया. कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घेतलेले आहे. मॅरिनेट केलेलं पनीर आपण कढईमध्ये घालून घेऊया. पनीर एका साईडने छान शिजले की अलगद असं पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता पनीरला किती छान असा रंग आलेला आहे. एका रेसिपीत तुम्हाला दुसरी मसाला पनीरची रेसिपी बघायलाही मिळत आहे. आपले इथे मसाला पनीर तयार झालेले आहे. तुम्ही हे सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. इथे मी मसाला पनीर, मोझरेला चीज, उकळलेले कॉर्न्स, कांदा, शिमला मिरची, oregano, chilli flakes, garlic butter घेतलेले आहे. 4 बनपाव घेतलेले आहे. बनपावचा जो वरचा पोर्शन आहे ना तो आपण कट करून घेऊया. आपण तयार केलेलं गार्लिक बटर आहे दोघं बन्सला समान असं लावून घेऊया. इक्वली सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. चिली फ्लेक्स घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकतात. ऑर्गॅनो घालून घेऊया. ऑर्गॅनो घालताना थोडं जास्त घालूया, त्याने चव खूप छान येते. मोझरेला चीज घालूया. मोझरेला चीजही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. शिमला मिरची मी मोठ्या साईजमध्ये कट केलेली आहे ती घालून घेऊया.
कांदाही मी मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालूया. कांद्यानेही खूप छान चव येते. उकळलेले कॉर्न्स घालूया. कॉर्न्सचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त असं करू शकता. थोडं चीज घालूया. इथे तुम्ही प्रोसेस चीज पण वापरू शकतात. मी इथे मोझरेला चीजचा वापर केलेला आहे. चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो पुन्हा एकदा घालून घेऊया. मसाला पनीर आपण इथे ॲड करून घेऊया. पनीरमुळे गार्लिक ब्रेडला खूप छान अशी चव येते. कढईमध्ये गार्लिक बटर ॲड करून 2 पनीर गार्लिक ब्रेड छान असं शिजवून घेऊया. इथे मी झाकण ठेवत आहे, त्याने चीज छान असं मेल्ट होईल. तुम्ही बघू शकता चीज किती छान मेल्ट झालेलं आहे. मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त चीज ॲड करू शकतात. इथे आपले पनीर गार्लिक ब्रेड तयार झालेले आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.